सर्वत्र नवरात्र उत्साहास मोठ्या भक्तिमय वातावरणात प्रारंभ झाला आहे. राहुरी शहरात देखील ठिकठिकाणी उत्साहपूर्ण वातावरणात देवीची प्रतिष्ठापना करण्यात आली आहे. राहुरी शहरातील प्रमुख नवरात्र उत्सव मंडळातील डावखर खळवाडीत श्री अंबिका माता मंदिर येथे प्रसिद्ध उद्योजक शांताराम गाडेकर, त्याचबरोबर आझाद मंडळ येथे राजेश नागपाल, तनपुरे गल्लीतील श्री लखाई माता येथे सौ अनिता जेजूरकर, जंगम गल्लीतील श्री तुळजाभवानी माता मंदिर येथे डॉक्टर श्रीवसव कुसळकर, श्री सप्तशृंगी माता छत्रपती शिवाजी महाराज चौक येथे मनोज उदावंत, श्री कालिका माता नवरात्री उत्सव मंडळ शुक्लेश्वर चौक येथे बाळासाहेब शेजूळ, महालक्ष्मी मंदिर लक्ष्मीनगर येथे माजी नगरसेवक सोन्याबापू जगधने आणि दत्तात्रय जोगदंड यांनी, तर मानकेश्वरी मित्र मंडळ राजवाडा सौ पूजा साळवे, तसेच जयमातादी नवरात्रोत्सव मंडळ बालाजी मंदिर परिसर अजय ढोकणे यांनी आपल्या कुटुंबासमेत घटस्थापना करून आरती केली आहे. राहुरी शहरात ठिकठिकाणी देवीची प्रतिष्ठापना करण्यात आली आहे.